शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व Batmya बघायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, म्हणजे रोजच्या रोज ठळक Batmya तुम्हाला बघायला मिळतील. महत्त्वाची बातमी, जिल्ह्यात आत्तापर्यंत 33% ई पीक पाहणी, 3,92,000 पैकी 1,28,000 शेतकऱ्यांनी केली प्रक्रिया. अडचणीच्या शर्यतीमध्ये पार करताना शेतकऱ्यांचा सद्यस्थितीला नाकीनऊ बघायला मिळत आहे. ई पीक पाहणी केली तरच पुढे चालून पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. महत्त्वाची बातमी, उमराणे येथे शेतकऱ्यांनी कांदा लिलाव पाडले बंद. कांद्याला चांगला दर मिळावा शेतकऱ्यांची मागणी. तसेच शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. ऑक्टोबर अखेर नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार. कुणाला 10,000 मिळतील, कुणाला 15,000, तर काहींच्या बँक खात्यात 20,000 रुपयांपर्यंत आता रक्कम मिळणार आहे. त्यामुळे आता काळजी करण्याचं कारण नाही आहे. आता तूर सोयाबीन पीक असेल तर चांगला दिलासा मिळेल, तसेच कापूस उत्पादकांना पण चांगला दिलासा मिळणार आहे. कोणत्या जिल्ह्यात आता पैसे वाटप होणार आहेत त्यांची यादी पुढे बघणार आहोत. व्हिडिओ फक्त आता शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची देखील बातमी देऊ. पुराने मोठे नुकसान निधीसाठी मुख्यमंत्र्यांना भेटणार असल्याची माहिती आहे. राधाकृष्ण विखे पाटील पूरग्रस्त भागाची पाहणी करणार आहेत. पुराने मोठे नुकसान झाल्यामुळे शेती पिकाचे अतोनात नुकसान झालेले आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून पैसे वाटप करण्यात यावे अशी देखील शेतकऱ्यांची मागणी आपल्याला बघायला मिळत आहे. मागील त्याला आता सौर कृषी पंप शेतकऱ्यांसाठी आत्मनिर्भर योजना. शेतकरी मित्रांनो, काळजी करू नका, आता तुम्हाला 24 तास तुमच्या शेतामध्ये वीज बघायला मिळणार आहे. तुम्हाला आता दुसऱ्या विजेची गरज पडणार नाही. सरकारचा सौर योजना. ई पीक पाहणी ॲपमधील तांत्रिक सद्यस्थितीला त्रुटीमुळे शेतकरी होत आहेत त्रस्त. मार्गदर्शनाचाही अभाव बघायला मिळत आहे. सद्यस्थितीला ई पीक पाहणी करताना अडचण. आयात शुल्काच्या आव्हानापुढे भारत झुकणार नाहीये. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विद्यमान परिस्थितीकडे संधी म्हणून पाहण्याची गरज असल्याचं त्यांनी देखील सांगितलं. अतिवृष्टीमुळे 30 जिल्ह्यात 42 लाख एकर शेती क्षेत्र बाधित. कृषिमंत्र्यांची देखील माहिती. शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची आहे सध्या गरज. हमी दराने कापूस विक्री नोंदणीसाठी कपास किसान ॲप 30 सप्टेंबरपर्यंत नोंदणीचं आवाहन. लवकरात लवकर हे काम करून घ्या, जेणेकरून पुन्हा विक्री. खाडाखोड करून मराठा कुणबीच्या नोंदी विरोधाभ्यास आता सध्या स्थितीला असं मंत्री छगन भुजबळांनी सांगितलं.
ओला दुष्काळ जाहीर करून बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत द्या, ॲड. राज पाटील यांची मागणी बघायला मिळत आहे. बीड जिल्ह्यात तुफान पावसाने शेती पिकांचे नुकसान. मराठवाड्यात 3 दिवस पावसाचा अंदाज. राज्यात आज आणि उद्या ढगाळ हवामानासह पावसाची शक्यता. विजांच्या कडकडाटासह पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. शेतकऱ्यांना दिलासा. शेवगाव येथील 756 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 2 कोटी 27 लाख रुपये अखेर वाटप झालेले असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा. जळगाव जामोद येथील 1000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 2 कोटी 55 लाख रुपये वाटप करण्यात आल्याने शेतकरी आता खुश झालेले आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा वाटप होणार त्यांची यादी या व्हिडिओच्या पुढे तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी आता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला व तुमचा जिल्हा, तालुका जो असेल तो कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्याची, तालुक्याची पीक विम्याची बातमी आपण नक्कीच देऊ. आलेल्या माहितीनुसार आता सरकारने मोठा निर्णय घेत शेतकऱ्यांसाठी दिलासा दिला. राज्यभरातील हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. हरभरा उत्पादक शेतकऱ्यांनो, तुम्हाला जर यावेळेस हरभरा या पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस इनोवेज 81 ही हरभऱ्याची व्हरायटी तुम्ही नक्कीच घेऊ शकता. इनोवेज 81 हरभरा बियाणे मोठ्या प्रमाणामध्ये सध्या स्थितीला महाराष्ट्रात चर्चेत बघायला मिळत आहे. गेल्या वर्षी देखील हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील याच व्हरायटीची पेरणी केली होती. त्यांना चांगले उत्पन्न मिळालेले आहे. अधिक माहितीसाठी खाली संपर्क आहे, संपर्क साधू शकता. इनोवेज 81 हरभरा व्हरायटी घेऊन चांगले उत्पन्न मिळवा. महत्त्वाची बातमी, मराठवाड्याच्या पुढच्या पिढीला दुष्काळ बघू देणार नाहीये, देवेंद्र फडणवीसांचं आश्वासन प्रत्यक्षात आता उतरेल का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठवाड्यासाठी त्यांनी आता मोठे पाऊल उचललेले असून मराठवाड्याला आता पुढच्या पिढीला दुष्काळ देखील बघायला मिळणार नाही असं त्यांनी सांगितलं आहे. कारण की मोठा पाणीसाठा आता मराठवाड्याच्या दिशेने वळवण्यासाठी त्यांनी आता मोठे काम सुरू केलेले आहे. यामुळे शेतकऱ्यांना पुढे दिलासा. अतिवृष्टीमध्ये औंढा तालुक्यामध्ये 122 गावांचे झाले नुकसान. कच्च्या घरांची संख्या 12, 3 घरांना मदत. सद्यस्थितीला विचार केला तर अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात शेती पिकांचे नुकसान झाले आहे. औंढा तालुक्यात 122 गावांचे मोठे नुकसान झाले. अतिवृष्टीग्रस्तांच्या मदतीसाठी आमदार मंडळी एकवटली. सद्यस्थितीला लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा करण्यात यावे अशी देखील मागणी आहे. सद्यस्थितीला मोठ्या प्रमाणात आलेल्या पावसाने शेती पिकांचे नुकसान. रब्बीतील धान विक्री नोंदणीकरिता सद्यस्थितीला 23 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ. खासगी बाजारपेठेमध्ये धानाचे दर कमी. प्रथमच रब्बीतील खरेदी सप्टेंबरपर्यंत. सद्यस्थितीला जर विचार केला तर आता मुदतवाढ दिल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, आता ही मुदतवाढ मिळालेली आहे, तोपर्यंत तुम्ही सर्व काही उरकून घ्या, अन्यथा पुढे चालून तुम्हाला नुकसान भोगावं लागेल.
महत्त्वाची बातमी, काही नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अखेर मदत आली. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी माहिती दिली. काहींच्या बँक खात्यात 15,000 ते काहींना 10,000 रुपये आता बँक खात्यात मिळालेले आहेत. मात्र अजून शेतकरी मित्रांनो, तुमच्या पण बँक खात्यात रक्कम मिळणार आहे, कुणाला मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार आहे, अजून माहिती पुढे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीनंतर काही जिल्ह्यातले पंचनामे पूर्ण होऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात आल्याचे कृषी मंत्री म्हणाले. परंतु शेतकरी मात्र अद्याप अतिवृष्टीच्या अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत. त्यामुळे कृषी मंत्री शेतकऱ्यांना तातडीने मदत आता लवकरात लवकर करणार की नाही असा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे. सध्या स्थितीला लवकरात लवकर जर मदत वाटप केली तर अजून शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. काहींना हेक्टरी 20 ते 25 हजार रुपये आता लवकरात लवकर मदत देणं देखील गरजेचं आहे. जिल्ह्यामध्ये 15 ऑक्टोबरपासून CCIची कापूस खरेदी, कपास किसान ॲपद्वारे नोंदणी अनिवार्य. सध्या स्थितीला जर विचार केला तर ही स्थिती आता बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, एक काम देखील करणं गरजेचं आहे. ही नोंदणी लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून तुमचा फायदा होऊ शकतो, तुम्हाला कापूस विक्री करता येईल. संततधार पावसाने सोयाबीनवर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव, कृषी विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांनी दिली भेट. सध्या स्थितीला संततधार पावसाने ही स्थिती बघायला मिळत आहे. सोयाबीन उत्पादक शेतकरी हतबल, चांगला बाजारभाव देखील मिळाला तर पुढे चालून दिलासा मिळेल. कापूस मागे, सोयाबीन आघाडीवर, शेतकऱ्यांची बदलती पीक निवड. सध्या स्थितीला विचार केला तर कापूस पिकापेक्षा आता सोयाबीन पीक आघाडीवरती आपल्याला बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, आता सध्या स्थितीला जर विचार केला तर मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीनचे क्षेत्र कापसापेक्षा आता महाराष्ट्रामध्ये वाढलेले आहे. ही देखील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. सध्या स्थितीला सोयाबीनला चांगला दर मिळेल का? नाफेडमार्फत खरेदी केलेला कांदा होतोय खराब, चाळी फोडल्यावर झाले उघड सहकारी संस्था चालकाची स्थिती. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर ही स्थिती आता उघड झालेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये कांद्याचे नुकसान होत असल्याची माहिती समोर. ढगफुटी सदृश्य पावसाने मोडले शेतकऱ्यांचे कंबरडे. व्याळा परिसरात मुसळधार पाऊस, उडीद पीक भुईसपाट, सोयाबीन कपाशी पिकांचेही नुकसान. शिवणी मंडळामध्ये पिकांचे मोठे नुकसान झाल्याचं देखील चित्र स्पष्टपणे दिसून आलेलं आहे. आलेल्या तुफान पावसामुळे हे शेती पिकांचे नुकसान अधिक झालेले आहे. यामुळे शेतकरी चिंताग्रस्त आपल्याला पाहायला मिळत आहे. महत्त्वपूर्ण बातमी, जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये देखील शेती पिकांचे नुकसान झालेले होते, मात्र नुकसान भरपाई मिळाली नव्हती. मात्र आता पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम दुसरा टप्पा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप होण्यास सुरुवात बघायला मिळत आहे. सरकारने 73 कोटी रुपये जाहीर करत शेतकऱ्यांना दिलासा दिला. 73 कोटी 54 लाख 3 हजार रुपये इतका निधी आता वाटपास मान्यता मिळालेली आहे. यामुळे सर्व शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा मिळू शकतो. यामध्ये जर विचार केला तर विदर्भातील काही जिल्ह्यांचा समावेश असून नागपूर देखील बघायला मिळत आहे. नागपूर, वर्धा, चंद्रपूर याही ठिकाणी पूर्ण रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सोडण्यात येणार आहे. त्यामुळे काळजी करण्याचं कसलंही कारण नाहीये. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागात देखील पैसे वाटप केले जाणार आहेत. यामध्ये अजून कोणते विभाग व कोणते जिल्हे आहेत पुढे बघूयात. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. पैसे वाटप.
मागेल त्याला सौर कृषी पंप, या जिल्ह्यातील शेतकरी आत्मनिर्भर. सध्या स्थितीला शेतकऱ्यांची चिंता संपणार. शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही पण सौर पंप योजनेचा फायदा घ्या, कारण की तुम्हाला नंतर मग मोठ्या प्रमाणात मोफतच वीज बघायला मिळणार आहे. तुम्हाला खर्च करून विजेचे दुसरं काही काम करण्याची गरज पडणार नाही. सरकारने दिलासा देण्याचं काम केलेलं असून डायरेक्ट आता तुम्ही सौर कृषी पंप मोफत मिळवू शकता व डायरेक्ट तुम्हाला आता सरकारकडून मोठ्या प्रमाणामध्ये वीज. महत्त्वपूर्ण बातमी, बनावट कुणबी प्रमाणपत्र पडताळणीसाठी समिती नेमा, मंत्री छगन भुजबळ यांची मागणी. सध्या स्थितीला बनावट कुणबी प्रमाणपत्र पडताळणीसाठी एक समिती नेमा असं त्यांनी सांगितलेलं आहे. छगन भुजबळ यांनी ही स्पष्ट माहिती जाहीर केली असल्याचं त्यांनी सांगितलं. महत्त्वपूर्ण बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांसाठी सरकारने दिला मोठा शब्द. आता शेतकरी मित्रांनो, तुमची प्रतीक्षा संपलेली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मोठं वक्तव्य केलेलं आहे व त्यांनी भाषणामध्ये एक शेतकऱ्यांना आता पैसे वाटप करणार असल्याचं देखील सांगितलेलं असून मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त त्यांनी भाषण केलं व त्यामध्ये सांगितलं की आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तातडीने पैसे वाटप करणार म्हणजे मदत देणार असं त्यांनी सांगितलं आहे. यामुळे आता सर्व शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. जर ही रक्कम आता डायरेक्ट हेक्टरी 30,000 ते 25,000 दिली तर मग शेतकऱ्यांना अजून चांगला दिलासा मिळेल. यामध्ये आता बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस झाला त्या ठिकाणी अधिक मदत देखील देण्याचा निर्णय आता बघायला मिळत आहे. सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळेल, पूर्ण पैसे शेतकऱ्यांना मिळणार. जिल्ह्यात पावसाचा धडाका, ओला दुष्काळ सदृश्य स्थिती बघायला मिळते. 6 मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद, शेतात आणि शेतकऱ्यांच्या डोळ्यातही पाणीच पाणी बघायला मिळतंय. जिल्ह्यामध्ये पावसाचा मोठा धडाका सुरूच असल्याचं चित्र आता स्पष्टपणे जाहीर झालेलं आहे. मोठा पाऊस सुरू. महत्त्वपूर्ण बातमी, युरियाची कमी वापर करा, 800 रुपये मिळवा. आंध्र प्रदेशातला असा निर्णय का घ्यावा लागला अशी माहिती स्थिती. सध्या स्थितीला युरियाचा कमी वापर करा असं सांगण्यात येत आहे. 800 रुपये देखील मिळवा असं त्यांनी सांगितलं. महत्त्वाची बातमी, कुणबी मराठा नोंदणीमध्ये खाडाखोड, भुजबळांनी सादर केले पुरावे, चौकशी समिती नेमण्याची केली आहे मागणी. लवकरात लवकर समिती नेमण्याची मागणी त्यांनी केलेली आहे. डीबीटीच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ, 2 लाख शेतकऱ्यांचे 25 कोटी रुपये अडकलेले आहेत. म्हणजे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जी रक्कम जमा होणार होती ती अद्याप जमा झालेली नाहीये. सध्या स्थितीला 2 लाख शेतकऱ्यांचे 25 कोटी रुपये अडकले असल्याची माहिती आहे. लवकरात लवकर पैसे शेतकऱ्यांना देण्यात यावे. काहींचे 2000 असतील, काहींचे 4000 असतील किंवा 10,000 रुपये असतील, ही रक्कम अडकलेलीच आहे. लवकरात लवकर जर पूर्ण वाटप केले तर दिलासा मिळेल. डीबीटीच्या माध्यमातून रक्कम वाटपाचा निर्णय घेतल्यानंतर तिकडून वाटप केल्यानंतर 10 ते 15 मिनिटात पैसे जमा होत असतात. जर आता डीबीटीच्या माध्यमातून पैसे सोडले तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पुढच्या काही मिनिटात देखील हे पैसे जमा होतील.
अपेक्षित दर नसल्याने सोयाबीन नेले परत. खामगाव बाजार समितीमध्ये दुसऱ्यांदा प्रकार, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. सद्यस्थितीला अपेक्षित दर नसल्याने सोयाबीन आता नेले परत अशी माहिती बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये ही स्थिती समोर देखील दिसून आलेली आहे. सोयाबीनच्या दरामध्ये चांगली सुधारणा अद्याप देखील झालेली नाही. शेतकरी मित्रांनो, आजच्या ठळक Batmya कशा वाटल्या? कमेंटच्या माध्यमातून तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. रोजची रोज ठळक Batmya पाहण्यासाठी ऑल न्यूज मराठी 2.0 चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. रोज ठळक Batmya बघायला मिळतील. एक महत्त्वाची बातमी म्हणजे आता येणाऱ्या पुढच्या देखील व्हिडिओमध्ये पीक विमा, नुकसान भरपाई, हवामान अंदाज, कापूस बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, कांदा बाजारभाव, तूर, मूग, उडीद, इतर सर्व पिकांचे बाजारभाव व इतर राजकारणाचे अपडेट, लाडकी बहीण योजना अपडेट या चॅनल.